राधानगरी तालुक्याचा शैक्षणिक दर्जा उत्तम असून तो अधिक उंचावण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नामदेवराव रेपे यांच्या पुढाकारानं अनेक उपक्रम राबवल्यामुळं तालुक्यातील शिक्षण व्यवस्था अधिक बळकट होत असल्याचं मत उपनिबंधक युसुफ शेख यांनी व्यक्त केलं. सरवडे इथं सराव चाचणी परीक्षेदरम्यान ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावचे शिक्षक नेते नामदेवराव रेपे हे गेली 13 वर्ष शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत. वडील स्वर्गीय अंतू रेपे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत सराव चाचणी परीक्षा घेण्यात येते. तालुक्याचा शैक्षणिक दर्जा सुधारावा, मुलांमध्ये गुणवत्ता वाढावी या हेतूनं रेपे कुटुंबीय हा उपक्रम राबवत आहेत. यंदाची सराव चाचणी परीक्षा उपनिबंधक युसुफ शेख यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शैक्षणिक वर्तुळाकडून सातत्यानं प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं तालुक्यातील शिक्षक संघटना उत्तम कार्य करत आल्यानं राधानगरी तालुक्याची गुणवत्ता संपूर्ण राज्यात उंचावली आहे, असे गौरवोद्गार उपनिबंधक युसुफ शेख यांनी काढले. यावेळी MD Daware, Shahu Chougale, KS Patil, Prakash Patil, Dhananjay Rote, Digambar Wayingade, Sandeep Wali, Sunil Kudale, Satappa Sherwade, Deepak Patil, Vilas Patil, Namdev Nikam, Harshad Jadhav यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सरवडेचे सरपंच रणधीरसिंह मोरे, मनोज पोवार, नारायण आयरे, किसनराव मोरे हायस्कूलचे प्राचार्य विक्रमसिंह मोरे, DP Patil, Bhimrao Repe, BM Kopardekar, Sachin Kudale उपस्थित होते.